गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. शुभ सकाळ सगळ्यांना. स्वागत आहे सुप्रिया शिंदेच्या व्लॉग्समध्ये. तर खूप दिवसानंतर व्लॉग बनवते मी. <coughs> आता वाजलेले आहेत सकाळचे 7:30 आणि आंघोळ वगैरे झालेली आहे. मी फ्रेश होऊन आलेली आहे आणि वातावरण छान झालेले आहे. ऊन तर आज अजून पडलेलं नाही, तर आत्तापर्यंत ऊन कडाक्याचं पडतं. आणि बाकीचे सगळे गेले आहेत कामावरती. तर आता सगळ्यात आधी मी चहा पिते. तर या चहा प्यायला तुम्ही. सोहम झोपला इकडं, अजून उठला नाही आणि आपला चहा उकळतोय. तर माझी दिवसाची सुरुवात चहाशिवाय कशीच होत नाही. मला चहा लागतो दिवसातून एक टाइम. तर चहा पिऊन घेते मी आधी. भरपूर सारे मला व्हिडिओज बनवायचे आहेत आणि भरपूर काम बाकी आहे. गावाकडनं आलेली आणि पॅकिंग केलेली नाही अजून, ती पण करायची आहे. आणि आईनं काय काय छान छान वस्तू मला घेऊन दिलेल्या आहेत, त्या तुमच्यावर शेअर करायच्या आहेत, दाखवायच्या आहेत. तर चला तर मग आधी चहा पिते मी आणि लागलीच कामाला लागते. तर इकडं स्वयंपाक वगैरे बनवून घेतलेला मी फटकरून आणि आता इकडं व्हिडिओ बनवण्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे होते, त्याच्यासाठी मी रेडी होत होती. तर छान छान शॉर्ट व्हिडिओ अपलोड होणार आहेत, नक्कीच वॉच करा. तर आज मी साडी घालून व्हिडिओ बनवणार होते, कारण दोन साड्या घालून मला व्हिडिओज बनवायचे होते, म्हणून पटापट स्वयंपाक आवरला. 8:30-9 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला आणि इथं छान अशी मी तयार झालेली आहे. व्हिडिओ बनवून झाल्याच्या नंतरनं गावाकडनं चिंच आणि हळद आणलेली. मी हळद चाळून घेतली होती आणि आई बोललेली की चिंचाला मीठ लावून चिंच उन्हामध्ये वाळू घाल, म्हणजे वर्षभर टिकून राहते. तसं पण चिंचेमध्ये मीठ घातल्याच्या नंतरनं चिंचेला भुंगे वगैरे लागत नाहीत किंवा खराब होत नाही. आणि हळद चांगली चाळून घेतलेली आहे. हळदीला पण ऊन दाखवायचं आहे, पण हळदीला जास्त वेळ उन्हात नाही ठेवायचं आहे, एक अर्धा एक तास ठेवायचं आहे. ऊन आणखीन आलं नव्हतं. बाकीची कामं माझी शिल्लक राहिली होती. मी म्हणलं आधी व्यवस्थित चिंच आणि हळद वाळायला घालूया. तर अशा प्रकारे मी गहू वगैरे पण असेच अशा प्रकारे वाळू घालते, पण मीठ घालायचं नाही. आणि कपडे भिजवायला घेत होती. लगेच मला कपडे भिजू घालून कपडे वगैरे धुवायचे. आधी आधी म्हणलं कपडे भिजवायला घालावं आणि तेवढ्यामध्ये आली गाडी कचऱ्याची आणि सोमने इकडं परत हाताने चिंच गोळा करून ठेवली होती, खेळत होता. मी म्हणलं आधी कचऱ्याच्या गाडीमध्ये कचरा टाकून यावा, नंतर कचऱ्याची गाडी परत परत येत नाही. तर आधी जाऊन मी कचरा टाकत होती. कचरा टाकायला गेलेली. घरापासून बरीच अशी लांब थांबते कचऱ्याची गाडी आमची. तर कचऱ्याची गाडीमध्ये कचरा टाकायला गेली होती. सोहमनं बाहेरून येऊन हे मला माहीत नव्हतं, त्याने हे शूट केलं. मी म्हणलं चला हे पण माझ्या डेली रुटीनमधलाच भाग आहे.
तर झोडून घ्यावा. आणि कचरा टाकून आल्याच्या नंतर ना मी पाहिलं की सोहम बाहेर थांबून शूट करत होता आणि हात स्वच्छ धुतले, परत चिंच त्याने गोळा केलेली, परत चिंच व्यवस्थित पसरवली, मीठ वगैरे सगळं घातलं त्याच्यामध्ये, कारण त्याने गोळे बनवून ठेवले होते. सोहम आमचा असाच आगाऊपणा करतो. आणि हे परत ठेवलं हळदीचं पातेलं आणि धुणं वगैरे बाकी होतं म्हणून पटकून उठून गडबडीने गेली. आणि नंतर हा बघा आमच्या सोहमचा आगाऊपणा, हळद आणि चिंच तो जवळून दाखवत होता. तर अशा प्रकारे. आणि नंतर ना मग कपडे वगैरे धुवून आले मी आणि शूट केलेली व्हिडिओज बनवले होते. आणि जेव्हाच्या तेव्हा मी साड्या घडी घालून ठेवते, नाहीतर मग काय होतं की दिवसभर त्या साड्या तशाच खुर्चीवर बेडवर पडून राहतात. म्हणून मी मोस्टली आधी शूट केलं की लगेच कपडे म्हणा साड्या म्हणा लगेच आवरायला घेते. नंतर माणूस विसरून जातं, नाहीतर कंटाळा होतो घडी घालायला, आत्ता घालू नंतर न घालू. तर अशा प्रकारे माझे डेली रुटीन सकाळी 7:30 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंतचे मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि छान छान भरभरून तुमचा प्रतिसाद मला मिळतो आहे, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि डेली रुटीनसाठी पण खूप साऱ्या रिक्वेस्ट येत होत्या, कमेंट येत होत्या, म्हणून मी टीप आणि ट्रिक्सचे व्हिडिओ थोड्या वेळासाठी बंद केले आणि इकडे मी डेली रुटीनचे माझे व्हिडिओ परत करायला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.